मारुती एंटरप्राइजेस. आमच्याकडे सर्व प्रकारचे कपडे योग्य दरात मिळतील. तसेच सहावार आणि नऊवार साड्या होलसेल दरामध्ये उपलब्ध. ड्रेस मटेरियल मिळेल. प्रोप्रायटर मारुती सोनवणे. ठिकाण राजापूर, हनुमान मंदिराजवळ, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. सत्त्याण्णव तीस अठ्ठावन्न एकतीस चौऱ्याऐंशी आणि शहाऐंशी शून्य पाच शहाऐंशी शहाण्णव पंचवीस. संगमनेर शहरालगत असणाऱ्या गुंजाळवाडी शिवारातील तांबटकरमळा येथे शेततळ्यात पडून पाच वर्षीय बालक राजवीर बाळासाहेब जाधव याचा दुर्दैवी मृत्यू झाला. गुंजाळवाडी शिवारातील राजापूर रोडवरील तांबटकर मळा येथे बाळासाहेब जाधव हे राहतात. घरापासून चारशे फूट अंतरावर असणाऱ्या शेतामध्ये गिन्नी गवत काढण्यासाठी ते गेले होते. तर त्यांच्यासमवेत त्यांचा पाच वर्षांचा चिमुकला राजवीर हा देखील गेला होता. तर काढलेलं गिन्नी गवत घरी टाकण्यासाठी जाधव गेले असता राजवीर मात्र तेथील झाडाखालीच खेळत होता. जेव्हा जाधव घरी गवत टाकून पुन्हा शेताकडे आले त्यावेळी त्यांना राजवीर झाडाखाली दिसला नाही. त्यांनी आसपास शोध घेतला, मात्र तो मिळून आला नाही. त्यानंतर त्यांनी आसपास चौकशी केली तरीही तो सापडला नाही. मग जाधव यांनी स्वतःच्या शेततळ्यावर जाऊन पाहिलं असता शेततळ्यामध्ये राजवीरच्या पायातील स्लीपर आढळून आली. त्यानंतर राजवीर हा शेततळ्यामध्ये पडला असल्याबाबतची खात्री जाधव यांना झाली. त्यांनी आरडाओरडा केला असता सर्व नातेवाईक शेततळ्यावरती धावले. शेततळ्यात बुडालेल्या राजवीरला बाहेर काढण्यासाठी ढोलेवाडी येथील पप्पू बर्डे या तरुणाला बोलवलं गेलं. त्यानं तातडीनं घटनास्थळी येऊन शेततळ्यातील पाण्यामध्ये शोध घेतला असता अवघ्या दहा मिनिटांमध्ये राजवीरचा मृतदेह शेततळ्यातून बाहेर काढला. नातेवाईकांनी राजवीरला शहरातील मेडिकवर हॉस्पिटलमध्ये दाखल केलं, मात्र उपचारापूर्वीच त्याचा मृत्यू झाला होता. आणि या घटनेमुळं संपूर्ण गुंजाळवाडी परिसरावर शोककळा पसरली आहे.
तालुक्यातील गुंजाळवाडी शिवारातील तांबटकरमाळा येथील बाळासाहेब संपत जाधव यांचा मुलगा राजवीर बाळासाहेब जाधव, वय वर्ष पाच, हा आपल्या वडिलांबरोबर गिन्नी गवत कापण्यासाठी गेला होता. तर बाळासाहेब काही गवत घेऊन घरी गेले, तर त्यानंतर तिकडून आल्यानंतर त्या तो दिसला नाही. तर त्याला इकडं तिकडं शोधल्यानंतर तर तळ्यात त्याची चप्पल पडलेली दिसली. तर मग त्यांनी स्वतः इथं वरती येऊन पाहिलं तर तो दिसला नाही.
बरं, क मग तुम्हाला कशी घटना घडली कळाली?
त्याची चप्पलवर तरंगत असल्यामुळे त्यांनी इकडं तिकडे शोध घेतला आणि पोहणाऱ्या मुलाला बोलवला.
बरं.
तर मग तेवढ्या वेळेस साधारणतः पंधरा ते वीस मिनटं गेले होते.
हं.
तर मग काढलं त्याला, मेडिकल हॉस्पिटलला घेऊन गेल्यानंतर तिथं डॉक्टरांनी डेड घोषित केला.
तालुक्याचे नवनिर्वाचित आमदार अमोल खताळ यांनी या कुटुंबियांची भेट घेत त्यांचं सांत्वन केलंय आणि शासकीय मदत मिळवून देण्याचं आश्वासन दिलंय. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.
काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील सत्तर टक्के फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.